Vidarbha Vandan News.
नमस्कार चिखलीकर बंधूंनो, विदर्भ वंदन न्यूजमध्ये आपले स्वागत. विदर्भ वंदन न्यूजच्या प्रतिनिधीने आज श्री गणेश भगुरे, उपविभागीय अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग चिखली यांची भेट घेतली. चिखली शहरामध्ये सुरू असलेल्या जाफराबाद रोडच्या कामाबाबत Bhagure साहेब यांच्याशी चर्चा केली असता त्यांनी त्याबाबत केला हा खुलासा.
नमस्कार, मी कार्यकारी IT engineer CCPWD. सध्या सुरू असलेल्या चर्चेच्या अनुषंगाने एक मुद्दा क्लिअर करू इच्छितो की आपलं जे काम चालू आहे सध्या चिखली ते जाफराबाद रस्त्याचं, त्याबद्दल एक चर्चा चालू आहे. त्या चर्चेवर सांगायचं की सदरचं काम जे आहे हे केंद्रीय मार्ग निधी अंतर्गत आपल्याला मंजूर असून एकूण त्याची प्रशासकीय मान्यता 14 कोटी रुपये किमतीची आहे. वर जे शेड्यूल बीएमची अमाऊंट असते, जे टेंडर झालेलं आहे ते 11.5 कोटीचं काम आहे. एकूण 11.5 कोटीमध्ये एकलारा गावाजवळील 2.5 किलोमीटर लांबी व चिखली गावाजवळील 2 किलोमीटर लांबी, 1900 ते 2 किलोमीटर. तर चिखली गावाजवळ आपण कॉन्क्रिटीकरण करणार आहे आणि एकलारा गावाजवळ 500 मीटर जी लांबी असणार गावाला लागून ती आपण कॉन्क्रिटीकरण व उर्वरित 2 किलोमीटर लांबीमध्ये रुंदीकरण, मजबूतीकरण आणि डांबरीकरण असे काम आपले मंजूर अंदाजपत्रकामध्ये मंजूर आहे. माननीय कार्यकारी अभियंता यांच्या सूचनेनुसार किंवा यांनी दिलेल्या आदेशानुसार आपण यांनी सदरच्या कामाचे आदेश राजुरेश्वर इन्फ्रा या कंत्राटदारास देण्यात आलेले आहे. सद्यस्थितीत चिखली गावाजवळील आपले काम प्रगतीत आहे. या कामामध्ये आपण चिखलीमध्ये पहिल्यांदाच थिन व्हाईट टॉपिंग ही एक ट्रीटमेंट, नवीन कॉन्क्रिटिंगची ट्रीटमेंट आपण इम्प्लिमेंट करत आहोत. या सदरच्या ट्रीटमेंटमध्ये उद्देश असा असतो की एक्झिस्टिंग जो डांबरी पृष्ठभाग असेल, जर स्टेबल असणार, त्या स्टेबल भागाला अजून मजबूतीकरण करण्यासाठी आपण कॉन्क्रिटिंगच्या माध्यमातून, थिन व्हाईट टॉपिंगच्या माध्यमातून अजून मजबूतीकरण करू शकतो. तर त्या ट्रीटमेंटमध्ये एक्झिस्टिंग सरफेसवर डिरेक्टली आपण 8 इंचाचा एक कॉन्क्रिटिंग M40 ग्रेडचा PQCचा लेअर ले केला तरी सफिशियंट आहे. पण सदरच्या लांबीमध्ये अंडुलेशन असल्यामुळे आपण प्रोफाईल करेक्शनसाठी त्या अगोदर एक DLCचा लेअर प्रोव्हाइड करतोय. साधारणतः 4 इंच त्याची थिकनेस असणार आहे, जेणेकरून अंडुलेशन डिलीट होतील आणि वरचा जो सरफेस असणार तो स्मूथ मिळणार आपल्याला. तदनंतर आपण 8 इंचाचा TWTचा एक ट्रीटमेंटचा लेअर करणार आहे. M40 grade असणार सदर कामाची. एकूण 1900 मीटर लांबीमध्ये आपण रानवारा हॉटेलपर्यंत पोहोचतो आणि त्याच्या पुढचं जे काम आहे त्या त्या ठिकाणी आपण डागडुजीचे काम आपले प्रगतीत आहे. तसेच येणाऱ्या आगामी अर्थसंकल्पात सदरचे काम आपण प्रस्तावित करून ते पण नूतनीकरण व मजबूतीकरण करण्याचे या विभागामार्फत प्रस्तावित आहे.